मुलाचं लग्न ठरावं आणि त्यालाही लग्न करायची खूप इच्छा आहे आणि खरं तर नोकरी बऱ्यापैकी आहे, दिसायला पण बरं आहे, पण लग्न जुळत नाही कारण बाबा बाबा उगाच सगळ्या स्थळांचा आलेल्याचा अपमान करणं असं कॅरेक्टर आहे. तर आणि ही आई आहे ती मुलाचं लग्न व्हावं यासाठी खटाटोप करणारी. कारण ॲक्च्युली कसं आहे, आता हे कुटुंब आहे का चाळ वजा संस्कृतीतलं, म्हणजे बैठ्या घरात राहणार, त्यामुळे अनेक अडचणी आहेत. म्हणजे आर्थिक काही कमालीची आहे असंही नाही आहे, तरीसुद्धा आपल्या मुलाचं लग्न छान व्हावं, छान स्थळ मिळावं यासाठी मग बाप काही अटी घालतो आणि मग त्या अटींचा सामना करत एका विनोदी पद्धतीने ती सग ती सगळा जुगाड करते आई आणि मग त्याचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर सुद्धा याच्या अटी पूर्ण करण्याचा खटाटोप करते आणि त्या प्रयत्नात ती जे करते आणि निभावून देते म्हणून मुलगा म्हणतो की वेल डन I. So असं ते सिनेमाचं साधारणतः स्वरूप आहे.
अच्छा. मेन आईचंच पात्र आहे सगळं.
हां, तर ते आई पण ही हो, कथा जरी आईच्या भोवती असली तरी आईचं सगळं सर्वस्व म्हणजे नवरा आणि मुलगा असं असल्यामुळे तीही दोन्ही पात्र अतिशय महत्त्वाची आहेत.
ते सगळी कथा आईच्या भोवती हम्म. हम्म.
आणि अगदी आम्ही सगळ्याच इंटरव्ह्यूमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे की ही कथा जरी आईची असली तरी मुलाची, बापाची आणि एका चाळ संस्कृतीची अशी ही कथा आहे. म्हणजे ती ते ते सगळं पिक्चरायझेशन आमच्या सिनेमामध्ये आहे. तर ते सुद्धा एक वेगळं पात्र आहे. आणि त्यातली सगळ्या गमती जमती काय असतात, भावाबरोबरचं आईचं नातं काय आहे, हे सगळं त्या सिनेमामध्ये दाखवलंय.
पण म्हणजे बापाचा विरोध करताना बाप असा खलनायक टाईप नाही ना, काहीतरी त्यातनं वेगळा विनोदी की की बाबा बापाची बाजू लक्षात येते, प्रेक्षकांच्या लक्षात येते का हा असं का करत.
नाही सर, हा बाप तुम्हाला तुमच्या घरातला वाटेल याची सोय लेखक दिग्दर्शकांनी केलेली आहे.
हम्म.
मुद्दा तुम्हाला सांगतो की याच्यात आता लेखकाने तुम्हाला सगळी स्टोरी व्यवस्थित थोडक्यात सांगितली. ह्यातले सग बरेचसे मुद्दे तुम्हाला अमक्या नाटकात तमक्या सिनेमात बघितलंय असं वाटलं असण्याची शक्यता आहे, कारण ओव्हरऑल मराठी कुटुंब पद्धतीमध्ये साधारणतः कसं काय सिच्युएशन असते ते, पण त्यात मुलाचं लग्न म्हटले की काही कॉमन, इथं श्रेय जातं लेखकाकडे.
हम्म, ते दिसतं. हम्म.
या तुम्ही हे सगळ्या तुम्ही म्हणाल की हे मी बघितलं होतं त्या सिनेमात होतं, त्या या सिनेमात जरी स्टोरी अशी असली तरी प्रत्येक सीन युनिक आहे जो तुम्ही इतरत्र बघितला असण्याची शक्यता फार कमी. इतक्या युनिक पद्धतीने ते मांडले, तर ते श्रेय मला असं वाटतं की शंकर दुर्गुडे यांचं आहे. आमचे लेखक आणि दिग्दर्शक एकच आहेत, एक सहलेखक आहेत त्यांच्याबरोबर संदीप गचांडे म्हणून.
संदीप गचांडे. संदीप.
तर त्या दोघांनी मिळून दोन वर्ष त्या स्क्रीन प्लेवर हे काम केलंय की नाही हे युनिक असलं पाहिजे, कॉमन नसलं पाहिजे. स्टोरी काय असणार, घरातली स्टोरी म्हटली की आणखी कुठं जाणार, घरातले सगळेच आयुष्यभराचं आपलं सगळं सेमच असतं की तुमच्या आमच्या घरात काही फार वेगळं नसतं काही घडत, पण त्यातले बारकावे शोधून त्यातला वेगळेपणा शोधून तो मांडून त्यातून मनोरंजन करणं आणि त्यासाठी सगळ्या टीमकडून ते तसंच्या तसं काढून घेणं हे काम जे केलंय ते शंकर दुलगुडे आणि आमच्याकडूनही त्यांनी उत्तम काम करून घेतलं. त्यामुळे मी आम्ही सगळी टीम म्हणून त्यांच्या लेखक दिग्दर्शकाचे कृतज्ञ आहोत.
आणि आई म्हटल्यावर बऱ्याचदा असं होतं ना की आई दुःखाचा डोंगर, आई म्हणजे सतत रडती किंवा आई म्हणजे सतत चिडचिड किंवा भांडापण, सगळ्यांचं आवरणं. तर या सिनेमातली आई अतिशय पॉझिटिव्ह आहे. म्हणजे नवरा कितीही हट्टीपणा करत असला, एकाकोरपणा करत असला तरी ती कधी रडत बसली नाही कोपऱ्यात बसून की हाय असंच करतात, ते तसंच करतात, तसं नाही आहे. त्याच्यात ती त्यांची बाजू समजून घेऊन त्यांना न फटकारता संसारासाठी जे गरजेचं आहे असं सांभाळत करणारी तो प्रवास आहे त्या आईचा.
पण तुमचं व्यक्तिमत्वही असंच आहे की थोडी प्रेमळ, म्हणजे पाहिलं की लोकांना वाटणार ही प्रेमळ आई आहे, किंवा मुलाच्या बाजूची आहे ते.
अहो माझ्या बाबतीत तर लय हे आहेत, लोकांना मी लय वारा माझा असं वाटतो की बापरे डेंजर बाई असं, पण नंतर मग आलं की अरे बरी आहे असं होतं.
नाही.
ते कथा
तुम्ही तुमच्याबद्दल
अभिनेत्री
लिहिताना काही डोळ्यासमोर काही उदाहरण होतं का?
सांगा जरा.
काल्पनिकच पूर्ण केलेली आहे?
काय काय
कथा लिहिताना काही एखादं उदाहरण डोळ्यासमोर होतं का?
उदाहरण असं नाही, पण ऑलमोस्ट जवळपास, कारण की बरेच मी साहित्य वाढल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत.
ऑब्झर्वेशन मधून.
हा, की बऱ्याचशा बघितलेलं आहे, मग त्याचाच तो हळूहळू ती गोष्ट घडत गेली.
नाही जरा तुमच्याबद्दल पण सांगा, म्हणजे आम्हाला मा- तुमच्याबद्दल फारशी माहिती नाही.
मग ते माझं नाव शंकर अर्चना बापू दुलगुडे, मी मूळचा सातारचा आहे, मी ठाण्यामध्येच वाढलो सगळं. आणि माझं मी एकांकिका, बालनाट्य, पथनाट्य, शॉर्ट फिल्म, नाटक सगळं करत करत इथपर्यंत आलेलो आहे. मी केदार शिंदे सरांना त्यांच्या बरेच बाईपण भारी देवाला असिस्ट केले, त्यांच्या प्रत्येक नाटकाला केले.
अच्छा.
मी सैरीसैमध्ये बॅकस्टेज केले, गेला उडतला मी असिस्टंट डिरेक्टर होतो, श्रीमंत दामोदर पंतला मी असिस्टंट होतो, सौजन्याची ऐशी तशीला मी असिस्टंट होतो, तू तुम्ही मीला मी असिस्टंट होतो.
हम्म. हम्म.
म्हणजे नाटक, सिरियल असं सगळं असिस्ट करत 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 हा माझा पहिलाच सिनेमा आहे लेखक दिग्दर्शक म्हणून किंवा स्वतंत्र. आणि तो आईवर आहे, ज्यात विशाखा मॅडम आईची भूमिका करताय. म्हणजे तो तिथून इथपर्यंतचा हा माझा प्रवास.
नाही, मला याच्या प्रवासाबद्दल मी कायमच कौतुक केलं याचं, की कारण बॅकस्टेजपासून स्वतः इंडिव्हिज्युअल सिनेमा करणं म्हणजे त्याचा एव्हरेस्ट त्यांनी साधला असं मला वाटतं. प्रत्येकाचा एक एक एव्हरेस्ट असतो, तर त्याच्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे की स्वतःचा सिनेमा इंडिव्हिज्युअल डिरेक्टर म्हणून येणं. तर ह्याच्या याच्यासाठी मला त्याचं खरंच कौतुक वाटतं, कारण अत्यंत खडतर प्रवास असतो हा. आर्टिस्टसाठी कसं अनेक चॅनल्स उपलब्ध आहेत, नाटक आहे, सिनेमा आहे, सिरियल्स आहे, पण दिग्दर्शकासाठी फार हातावर म्हणजे मोजण्या इतकेच पर्याय. एक तर सिरियल, त्याचं नाटक किंवा सिनेमा, याच्यात एकच डिरेक्टर कोणीतरी महत्त्वाचा असतो. त्यामुळे तो प्रवास खूप खडतर असतो. जसा गायकाचा प्रवास खूप खडतर असतो, तसंच मला वाटतं इंडिव्हिज्युअल फिल्म करणं फारच हे असतं. पण मला त्याच्या कामाचं आणखीन एक कौतुक करावंसं वाटतं की आम्ही त्या दहा बाय दहाची खोली, छोटंसं किचन आणि मग पॅसेज सगळा तो चाळीचा. याच्यामध्ये त्यांनी इतका कमालीचा सिनेमा फिरवलाय की कुठलीही मुवमेंट, कुठलीही जागा आम्ही आधी घेतली आहे आणि आता आम्ही परत त्याच जागेवर परत वेगळा सीन करतोय किंवा एकाच अँगलने शूट करतोय असं अजिबात झालेलं नाही. त्यांनी हर तऱ्हेने कॅमेरा फिरवलाय. आमच्या कॅमेरामनचं पण त्याच्या बाबतीत कौतुक आहे आणि त्याचं आणि त्याचं कॅमेरामनचं आणि डिरेक्टरचा इतका चांगला समन्वय होता, चांगला संवाद होता, त्याच्यामुळे ते शक्य झालं की सगळा सिनेमा असा छान फिरवला गेलाय. तो कुठेच एका जागी स्टॅग्नंट झालाय म्हणजे कॅमेरा वाईज किंवा दिग्दर्शना वाईज असं वाटतं ते. त्यामुळे दिग्दर्शन म्हणून मला अगदी शंभर टक्के मार्क, शंभरपैकी शंभर मार्क द्यावेसे वाटतात त्याला की त्याने फार छान पद्धतीने उभा केलाय सगळा सिनेमा.
विशाखा, इव्हन एडिट वाईज
पण असं
आणि एडिट वाईज, एडिट पण खूप छान त्याचा मेंटेन केलाय पेस, म्हणजे मॉन्टाज असलं तरी मॉन्टाजमध्ये कंटाळा येत नाही.
पेस पेस राखलं.
म्हणजे ही सुद्धा अं, म्हणजे एका चांगल्या दिग्दर्शकाची अं,
पण केदार शिंदेबरोबर काम करताना किंवा त्यांच्याकडे असेल ना, कळत न कळत त्यांची सावली वगैरे थोडी पडली किंवा त्या स्टाईलची वगैरे थोडं येतं म्हणजे एखाद्याच्या हे-
नाही, त्यांच्याकडचं सरांकडे तर खूप आहे घेण्यासारखं. त्यांचं सरांचं सरांच्या मुवमेंट, सर बसवताना ज्या मुवमेंट करतात किंवा सरांचं इम्प्रोव्हायझेशन खूप असतं त्याच्यामुळे.
हम्म. हम्म.
आणि शॉर्ट डिव्हिजन म्हणजे सरांकडे बघता बघताच मी नकळत माझ्या डोक्यात गेले असं की बाबा अच्छा सर असं शॉर्ट डिव्हिजन करतात सर. हा म्हणजे सरांकडे स्क्रिप्ट आलं ते एकदा वाचलं की त्यांचं पाठ होतं.
लागतो ना कोणीतरी गुरु असतोच की ज्याला
गुरु असतो. म्हणून तर मी विचारलं की
हो. नाही, त्यांच्याकडून मी खूप शिकलो.
मला असं वाटतं की त्यांनी तंत्राच्या बाबतीत खूप शिकला, पण मंत्र त्याने स्वतःचा लिहिला असं त्याचं.
हो. हा, अगदी बरोबर आहे.
तुमच्या गुरुने पाहिला का सिनेमा?
नाही अजून बघायचं.
आयुष्याचा काय अनुभव पहिला तुझा आता अनुभव आहे, तू काय सांगशील?
अ, माझे जे अ, कलाकार होते, सा- सहाय्यक कलाकार सर्व माझ्या कोस्टार्सनी मला म्हणजे एन्व्हायरमेंट खूप असं काम ठेवलं की मला असं वाटू दिलं नाही की माझं पहिला काम आहे किंवा मी फ्रेशर आहे असं मला कधी वाटू दिलं नाही. सो मी त्यांच्यासाठी त्यांना खूप thank you म्हणेन की अ, तुम्ही मला सपोर्ट केलं आणि शिकवत होते मला बेसिकली.
हा सिनेमा कसा मिळाला मग तुम्ही काय ऑडिशन देऊन काय?
ऑडिशन तर घेतलं माझं सरांनी, खरं सांगेन.
याचं याचं हे हे आमचं दिग्दर्शक जास्त सांगेल.
नाही, शंकर शंकर झाला तो प्रश्न आहे की दोघांची निवड कशी केली, की नवीन आहेत दोघं, तर त्यांची निवड कशी झाली ह्या प्रसंगाबद्दल?
हिरो आणि हिरोईन का?
हा.
हिरोईन दिसत नाही, आली नाही खरं.
हा, heroine
तिचं शूट
तिचं शूट आहे.
आली होती
हिरोईन सकाळी.
आली होती जावं.
वर वर पक्ष आला, वधू पक्ष नाही.
वधू पक्षाचं शूटिंग सुरू आहे, ते तिकडे बिझी आहे.
कसं कसं निवड?
आयुषची निवड कशी झाली?
वडील पण वडील
ऑडिशन.
हा, आयुषला actually, अ, पाट- सुधीर पाटील सर आमचे प्रोड्युसर आहेत आणि त्यांच्याकडे त्यांना स्क्रिप्ट ऐकवली वेल्डन आईची आणि सरांचा मुलगा आयुष आहे आणि सरांना मी गोष्ट ऐकवली तर मी ह्याला बघितलेलं नव्हतं.
पण नाही आले.
तर एक आपला पहिला सिनेमा म्हटल्यानंतर माझं हे असतं की भाई कास्टिंग करेक्ट झालं पाहिजे, असं नाही की पहिला मी येतो तर जाऊ दे करूया प्रोड्युसर, असं माझे विचार नाही. तर मला ह्याला मी बघितलंच नव्हतं आणि सरांना गोष्ट आवडली, म्हटलं आता हा कसा असेल मला माहित नाही, हा जर कॅरेक्टरला नाही गेला तर मी यांना नाही बोलणार, तर काय होऊ दे तिथे, नाही तर मग मला कॉम्प्रोमाइज केल्यासारखं नको होतं. हा तेव्हा हिरो स्टाईलमध्ये आला, शूज वगैरे हेल्मेट वगैरे घालून कुठेतरी गेलेला राहिला आणि समोर आला काढलं, त्यांनी बघितलं नाही रे, हा कॅरेक्टरला जातोय. मग ह्याला मी स्क्रिप्ट ऐकवली, ह्याच्याकडनं रिडिंग करून घेतलं, मग मला वाटलं की नाही हा करू शकतो. त्याचा पहिला आहे पण मला कॉन्फिडन्स आला की नाही आपण रिहर्सल केली करून घेतली की हा करू शकतो. आणि मग त्याचं कास्टिंग तसं झालं. <coughs> हिरोईनसाठी तर आम्ही ऑडिशन घेतले, सिमरन जी आता ज्योतीचा रोल करते तिला ऑडिशन, बऱ्याचशा मुलींचं ऑडिशन घेतलं, बोलवलं, मग ती आली ऑडिशनला. तर मला ते ज्योतीचं जे कॅरेक्टर होतं की ती एकदम साधी सिंपल आहे, म्हणजे घर आई वडिलांचं ऐकणारी, घर सांभाळ सांभाळणारी, म्हणजे एकदम प्रामाणिक, मनमिळाऊ, सगळ्यांशी बोलणारी, थोडीशी अचानक नवीन ठिकाणी गेल्यावर पटकन मोकळं होत नाही ना, तशी ती मला ज्योती हवी होती. आणि मग सिमरनमध्ये मला ते दिसलं की नाही ही ज्योती करेक्ट आहे. आणि मग तिने पण तेवढं खरंच छान केलं. ऍक्च्युअली मध्ये ज्योती म्हणजे सिमरनच दिसते मला की इतकं तिने छान केलं. अशा प्रकारे दोघांचं झालं. आणि आई बापांचं म्हणाल तर आई बापांना ऑप्शनच नाही, कारण की निकम सर ते कॅरेक्टर तसं तुम्ही बघितलं, ट्रेलर बघितलं असेल तर तुम्हाला कळलं असेल.
ते आम्ही त्यांच्याबद्दल विचारलं आम्हाला माहिती आहे.
हा. ते दोघांचं तसंच.
आई बापाच्या मध्ये म्हणजे कोंडी झालेल्या मुलाचं कसं काय असं
बरोबर शब्द.
तो, मला असं वाटतं की रिअल लाईफ म्हणजे अं, खूप लोक रिलेट पण करतील की आईशी तर सर्वच क्लोज असतात, म्हणजे मी पण माझ्या आईशी क्लोज आहे. तर अं, म्हणजे ह्या कॅरेक्टरशी थोडा रिलेट करत होतो मी त्या विषयात की मी आईशी क्लोज आहे.
हम्म.
हा, मग बाकी वडिलांच्या बाबतीत थोडं वेगळं होतं, पण अं, ठीक आहे. आता आई आहे माझ्या सोबतीला, मग सर्व
ठीक आहे, चांगला होता.
आता आहे माझा बाप, काय करणार.
वडिलांबद्दल भीती आणि वडिलांचा राग, वडिलांबद्दलचा राग, असं दोन्ही मिश्रण वगैरे दाखवलं.
वडिलांचा राग असं माझ्या बाबतीत नव्हता.
थोडं म्हणजे राग येतोच ना माणसाला की बाबा की प्रत्येक वेळेला काहीतरी हे अं, नकार देत- देण्यासाठी काढे घालतात, काहीतरी असं.
वैताग शब्द वापरा, वैताग.
वैताग, हा, वैताग, हा.
हा, असं थोडं. काय माणूस आहे
वैताग आणि भीती एक थोडीशी.
आता तो कॅरेक्टरच तसं होता ना, त्याला काय करू शकतो. आणि कॅरेक्टर बद्दल सांगायचं झालं तर दीपक अं, हा एक असा साधा सोपा असा मुलगा उज्ज्वल, जी की ज्याच्या वडिलांच्या तिरसट स्वभावामुळे त्याचं लग्न नाही जमत आहे. तर त्याची आई काय गंमत करते आणि किती मेहनत घेते त्या लग्नासाठी, ती गंमत आहे पूर्ण या मूवी
पण या कॅरेक्टरमध्ये दीपक कदाचित थांब सांगत नाही पटकन, पण मग या कॅरेक्टरची गंमत आहे की हल्ली मुलं कसं नाही तुम्हाला पसंत तरी मी लग्न करणार आणि निघून जाणार, तर तसा तो नाहीये. तो अजूनही आई बापाला घट्ट धरून आहे.
चाळीतला मुलगा दाखवला ना.
हा तर त्याच्यामुळे तो तसा आहे की अजूनही आई आईच ऐकणारा, बापाला समजावून घेणारा असं. हा?
मम्माच
मम्माच बॉय हा थोडा आहे असा.
नाही, पापाच बॉय होऊ शकत नाही, तशी परिस्थितीच नाही म्हणून.
ही बघा, ही हिरोईन तुम्हाला बघायची होती ना हिरोईन.
पण मला असं वाटतं की प्रत्येक मुलासाठी त्याच्या, म्हणजे प्रत्येक मुलामध्ये त्याच्या आईसाठी एक सॉफ्ट कॉर्नर असतो.
आउटडोर शूटिंग कुठे झाली?
सगळं शूट ठाण्यामध्येच झालं. ऍक्च्युअल चाळ होते सगळं, रिअल लोकेशन आहे, त्याच्यामुळे ते कनेक्शन जे असतं
Actual चाळ.
हा.
ते आपल्याला खूप बघताना तुम्हाला जाणवेल की सगळं खरं आहे. म्हणजे कुठे सेट वगैरे नाही उभारलं कुठल्याच सीनला, जे आहे की छोटीशी खोली, वन रूम किचन, किचन छोटं हॉल आणि चाळीचा पॅसेज.
याला काय रोमॅन्टिक सीन वगैरे आहेत की नाही?
काय रे, आहेत का?
थोडेफार रोमॅन्टिक
रोमॅन्टिक सीनला असं की जिथे लग्नालाच बाप आड येतोय तिथे रोमॅन्टिक सीन बघा विचार करा.
हा. पण काय-
अहो, चाळीमध्ये काय रोमॅन्टिक असणार?
बाप बाप काय
चाल में रोमांटिक रहता है.
चाळीच्या बाहेर रोमॅन्टिझम आहे.
सैराट चाल में जो हुआ ना.
तुम्हाला चाळीतलं
तो माहिती नाही, बरोबर आहे.
म्हणून तर त्यांनी आउटडोअर शूटिंग विचारलं ना.
आहे दोन तीन सीन काय.
दोन तीन
स्वप्नातला सिक्वल वगैरे
Dream song
हो.
बा- बांगड्या जरा जास्त वाजले की स- चाळीतले चार घरांना कळतं काय झालं.
हा, काय
नाही, love song
love song आहे, समुद्रावर आहे वगैरे असे ते काही काही बाहेर केले, पण अतिशय नॅचरल लाईट्स मध्ये, कुठे बडेजावपणा नाही, कारण नाहीतर ते गाणं वेगळं, त्यातले सिनेमे म्हणजे कपडे वेगळे, अं, ते पिक्चरायझेशन वेगळं आणि मग पुन्हा चाळ, ते मॅच नसतं झालं. तर ते त्याची सगळ्याची सांगड चांगली घातली आहे त्यांनी.
गाणी वगैरे?
हो,
हो, गाणी.
हा.
दोन गाणी रिलीज झाले आता.
लग्न वगैरे म्हणल्यानंतर थोडं पाहिजेच.
काय काय?
लग्न वगैरे म्हणल्यानंतर गाणी वगैरे.
हो, आनंद शिंदेच्या आवाजात आता वाजू दे.
ते लग- लग्नातलं गाणं आहे ते आनंद शिंदेचं.
हा.
हम्म.
ते थोडस केदार शिंदे सर थोडेसे डायरेक्शन मध्ये करताय असं वाटतं मला, भासतं थोडं.
आता आता वाजू. अच्छा, ओके.
केदार सर झाले.
केदार सर आलते का डायरेक्शन?
नाही रे बाबा.
असू शकतो.
कारण की जर झापूक झुपूकचं जे गाणं आहे त्यातलं एक हळदीचं,
अच्छा.
अच्छा, हा.
त्याचं थोडस
प्रभाव.
प्रभाव त्या गाण्यात जाणवतो.
ते आधी झालेलं आहे, म्हणजे आपला सिनेमा आधी झाला.
हा, तरी असं थोडस वाटतं.
अच्छा, वा- वाटू शकतं. मी बघताना कदाचित तुम्हाला वाटेल पण की त्यांची स्टाईल असं नाही, पण त्यांच्याकडनं शिकलो.
शूटिंग स्टाईल किंवा एडिटिंग स्टाईल पण थोडी मॅच होते.
हा. कारण की ते बऱ्याचशा काय टेक्निकल गोष्टी सेम असतात ना, शॉर्ट शॉर्ट असतो, फक्त कुठे तो शॉर्ट वापरायचा ते डिरेक्टरचं स्किल.
नाही, म्हणून तर विचारलं ना तुम्हाला.
नाही, गाणी जे आहे गाणी जे आहे ते कथेला बरोबर अनुसरून
हो.
हो, हो, हो.
नाही,
नाही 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 नाही
स्टोरी
एकही गाणं इथं का असं तुम्हाला वाटणार नाही.
या सिनेमामध्ये असं नाहीच
अहो, एक साधी लाईट अशी वेगळी नाही दिसते की तुम्हाला ही काय सिनेमात म्हणजे.
नाही.
आणि वैशिष्ट्य म्हणजे ज्याच्या असं एखादं सिनेमाचं ग्रँजर असतं ना, हे खूप आकाश दाखवलंय, मोठं तळ आहे, अमकं आहे, निसर्ग दृश्य आहे किंवा मोठा ड्रीम सिक्वेन्स आहे, ते घड्यांचं तोफा बिफा, अशा गोष्टीच्या ह्याच्यामध्ये काही गरजेचंच नव्हतं. ते न दिसता, असा काही देखावा न येता सुद्धा त्या चाळीमध्ये आनंद फुलू शकतो हे त्यांनी इतक्या उत्तम तऱ्हेने दाखवलं की त्यांच्याकडे कॅमेरा होता, जाऊन कुठलेही झाड आणि फुलं दाखवणं त्यांच्याकडे काय अवघड नव्हतं. त्यांना सहज काय एक दिवस कॅमेरामॅनला घेऊन गेलो तरी कुठलेही निसर्ग दृश्य त्यांना सहज काय त्यात काय खर्चही आला नसता. पण इथं ते गरजेचं नव्हतं आणि तरी सुद्धा त्यांनी ही स्क्रिप्ट आणि ही स्टोरी इतकी बांधून ठेवली चाळीत, तर ते आवर्जून तुम तुमच्यासारख्या जाणकारांनी तर आवर्जून तुम्हाला कळेल, ते कॉमन ऑडियन्सला लक्षात पण येणार नाही. पण तुम्ही सगळे ह्या क्षेत्रातली माणसं, तुमच्या पटकन लक्षात येईल की अरे यार हे कठीण काम होतं, तर ते त्यांनी केलं, हे कौतुकास्पद आहे.
चाळ म्हणजे मुंबईची चाळ अशी वगैरे दाखवली
हो.
साधारण त्या कल्याण बिल्याण साईडला असतात ना तशा.
वाडकरांची भूमिका काय आहे
त्याच्यामध्ये? एक सदंद नावाचं कॅरेक्टर करतात, जे मुलीचे वडील आहेत. हा, ते मुलीचा पक्ष, हा मुलाचा पक्ष, आणि मग त्यांच्यातली अख्खी ती गंमत आहे, कसं होतं लग्न, काय होतं आणि आई काय काय धडपड करून ते कुठपर्यंत पोहोचवते, तो सगळा सिनेमा आपला.
बेस पूर्ण कॉमेडीचा
कॉमेडी कॉमेडीचा.
रिलीज कधी करताय?
एकतीस ऑक्टोबर. हा,
आता मॅडम, आता तुम्ही हवाई उद्यामुळे घराघरात पोहोचला, त्यामुळे आता हा, तर त्याच्यामुळं म्हणजे एक जेव्हा कलाकार मोठा होतो तेव्हा आता हा तर टायटल रोलच आहे तुमचा, तर मग तेव्हा म्हणजे आपल्या रोलची लांबी हे होते, तुम तुम्ही लक्षात घेता की किती चांगलं कॅरेक्टर आहे ते तुम्ही हे करता, प्रेफर करता की कारण तुमच्यासारख्या मोठ्या कलाकाराला अगदी दोन चार मिनिटासाठी घेणं पण डिरेक्टरसाठी किंवा याच्यासाठी पण अन्यायकारक.
हास्य. नाही, हा माझा पहिला सिनेमा आहे ज्याच्यात मी एवढं मोठं काम करते.
तरी टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही पोहोचलात ना घरात.
मला प्रश्न कळला तुमचा. हो, मला प्रश्न कळला. कॅरेक्टर किती महत्वाचं आहे सिनेमासाठी, मग ते दोन मिनिटाचं असो, पाच मिनिटाचं असो किंवा पूर्ण वेळाचं असतो, हे बघून अं, त्या कॅरेक्टरमुळे सिनेमाच्या स्टोरीमध्ये काय फरक पडतोय हे बघून मी बऱ्याचदा अं, सिनेमे निवडले. फॉर फॉर that matter ये रे पैसा याच्यामध्ये माझी भूमिका जरी थोडी असली तरी सुद्धा ते कॅरेक्टर लोकांच्या लक्षात राहतं. तसं आज माझा पहिला सिनेमा आहे ज्याच्यात माझी एवढी मोठी भूमिका आहे. नाही, आधी दोन झालेले आहेत, पण आता हा खूप अनेक वर्षांनी अं, ही फिल्म येते माझ्यासाठी की ज्याच्यात माझं महत्त्वाचं अं, भूमिका आहे. तर ही निवडताना ऑफकोर्स काय करते ही बाई, काय करते ही आई, ही स्टोरी वाचली आणि मगच सिनेमा निवडला गेला की ज्याच्यात मला करण्यासारखं आहे. आता अनेक इव्हेंटमध्ये किंवा अशा प्रकार स्किट का कार्यक्रमांमध्ये काम केल्यानंतर पंधरा मिनिटाची भूमिका करणं आणि एक तीन तासाच्या फिल्ममध्ये एक पंधरा दिवसांचं शूटिंग करणं, यात जी भूमिका सापडणं आहे ना, ती प्रोसेस कमाल असते. आणि मला वाटतं ही मी खूप वर्ष मिस करत होते की एक एवढ्या मोठ्या सिनेमात एवढा महत्त्वाचा सिनेमा रोल असणं. तर ते करताना मी खरंच स्क्रिप्ट चार वेळा वाचली, ह्याला विचार ह्याला विचार, आणि मुख्य म्हणजे काय केलं मी, मी सरेंडर झाले.
दिग्दर्शकाला सरेंडर झाले. मी माझाच हेका चालला असता तर मी आत्तापर्यंत ज्या भूमिका केल्यात तशाच प्रकारे ही आई साकारली गेली असती. पण मी दिग्दर्शकाला शरण झाला गेल्यामुळे तो जे सांगतोय ते मी केलं. त्याच्यामुळे माझा अप्रोच मी वापरला नाही, त्याचा अप्रोच वापरून मी अं, ही भूमिका केली. त्याच्यामुळे माझ्यातलंच वेगळेपण मला दिसलं की अरे हे चांगलं केलंय मी, अच्छा हा इथे फक्त विनोदी विनोदी करताना एका वेगळ्या पद्धतीने टायमिंग आपल्याला साधता आलंय, हे माझं मलाच बघताना मला गंमत आली. आणि मग नंतर म्हटलं की अरे इथे काहीतरी करायला हवं होतं, इथे काहीतरी मिस झालं, विशाखा म्हणून मिस झालं, एक मला जागा भरता आली असती. हे आपलं आपल्याला बघताना कळतं. पण अं, हा अभ्यास करावाच लागतो एका आर्टिस्टला की सिनेमामध्ये माझं काय म्हणणं आहे, अं, छोटंसं असलं तरी काय म्हणणं आहे आणि मोठं असेल तरी काय म्हणणं आहे.
आता तुम्ही प्रश्न काढला, त्यांनी हास्य जत्राचा उल्लेख केला, तर त्या पार्टीचा किस्सा नेमका काय आहे जो तुम्ही प्रत्येक वेळेस प्रसाद ओकला म्हणता की पार्टी देणार, त्या बाबतीत जरा.
चार वर्ष झाली हो, चार पाच वर्ष झाली. पार्टी पण दिली मी नव्हती त्यावेळेस.
पण पार्टी दिली का?
त्यावेळेस.
पार्टी दिली का?
हो, त्यांनी दिली ना पार्टी त्यांच्या घरी. येस.
मला एक थोडासा वेगळा प्रश्न विचारायचा होता, कारण मी तुमचा कम्प्लीट हे पाहिलेले आणि तुमच्या अंगाचे चापल्ले त्याचं कसं काय तुम्ही हे केलं? ते फुल तुम्ही क्वालिटी एवढ्या जेव्हा मी अं, मारलेल्या पाहिल्या, मी उडालो होतो तेव्हा किंवा-
काय ना, ते लहानपणी अनेक गोष्टी शिकले आहेत ना. लहानपणी अनेक गोष्टी शिकलेल्या आहेत. माझ्या इयत्ता तिसरी मध्ये असताना मला एक बदक मिळालं होतं बक्षीस म्हणून. हा, एक हसू नका रे. नाही, आपलं प्लॅस्टिकचं बदक म्हणजे तेव्हापासून मी स्टेजवर आहे खेळत म्हणजे.
हा.
आणि मी नृत्य शिकलेली आहे, त्याच्यामुळे तो डान्स नसानसात भिनलेला आहे. आणि मी स्पोर्ट्समध्ये जिम्नॅस्टिक करायचे, त्याच्यामुळे रोप मलखांब करायचे. मग रोप मलखांब माझं वजन वाढलं, मग मी जिम्नॅस्टिक करायला लागले. मग माझं वजन वाढलं, मग मी खो खो खेळायला लागले. मग माझं वजन वाढलं, मग मी कबड्डी खेळायला लागले. त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी आणि मग
मग वजन वाढलं मग तुम्ही याच्यात सिरियलमध्ये आला.
ते बदकाचं काय झालं? बदक आहे का अजून?
So असा माझा प्रवास आहे. त्याच्यामुळे ते चापल्य आहे ना, ते आहेच, अं, जन्मजात आहे ते.
चापल्य.
बदक आहे अजूनही?
हा?
बदक
बदक खूप वर्ष जपलं होतं, लग्नानंतर कुठे गेलं कोणास ठाऊक. ते माझ्यात असेल अजून.
सर, मग इतर सहकलाकार कसे आहेत चाळीमध्ये? आपण शेवटचा प्रश्न, इतर सहकलाकार कोण कोण घेतले चाळीमध्ये? म्हणजे ऍक्टिंग लोक घेतले का अजून बाहेरचे आहेत?
हा, नाही, ते पण कास्ट केलेलं आहे. गण्या नावाचं कॅरेक्टर सांगितलं, जो आपला हिरोचा मित्र आहे, विपुल करतोय. तन्वी नावाचे विपुल खंडाळे.
विपुल
एक सपना नावाचं कॅरेक्टर जी पण सांगितले, जी तन्वी धुरी करते. आणि बाकीचे नेहा भोसले आहे, त्याच्यानंतर वर्षा आहे, अर्चना आहे, बरेचसे चाळीतले. असं होत नाही ना कधी की चाळ म्हटलं आपलं एकच कुटुंब दिसतं, आजूबाजूभोवतीचे सगळे येतात.
हम्म. तेच
तर तसे
तुम्हाला यावंच नाही वाटलं का कॅमेऱ्या समोर?
हो, मी
आला ना.
सॉंग मध्ये मी थोडाफार नाचून गेलो. आता वाजू दे मध्ये
अख्खं गाणं वाजलंय.
केदार केदार शिंदेचं ते पण एक वैशिष्ट्य आहे.
हा.
कॅमेरा समोर.
सुभाष घई.
ते योगायोगाने झालं, ते काही ठरवलं नव्हतं.
बापरे, आता एक कळलं ना की सगळे कनेक्शन ते चालतात.
कोणाचं लग्न
नाही सर, त्यांच्याकडे Yes, thank you.
All the best तुम्हाला.
Thank you very much.
Thank you very much, तुम्ही सगळे आलात.
Yes.